आजपासून दख्खनचा राजा श्री jotiba ची खेटे यात्रा सुरू होतीये. या खेटे यात्रेच्या पहिल्या दिवशी लाखो भाविकांनी देवदर्शनाचा लाभ घेतला. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारपासून या खेटे यात्रेला सुरुवात होते. आजच्या पहिल्या खेटे यात्रेसाठी Kolhapur आणि परिसरातून लाखो भाविकांनी पायी चालत जाऊन पहिला खेटा पूर्ण केला. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारपासून jotiba च्या खेटे यात्रेला सुरुवात होत असते. या खेटे यात्रेसाठी परिसरातील भाविक पायी चालत जाऊन jotiba चं दर्शन घेत असतात. केदारनाथ आपली दक्षिणेकडील मोहीम संपवून हिमालयामध्ये परत जात असताना Kolhapur च्या अंबाबाई देवीनं पायी चालत जाऊन केदारनाथाला jotiba डोंगरावर थांबण्याविषयी विनंती केली आणि तेव्हापासूनच ही खेटे यात्रा सुरू झाल्याची आख्यायिका आहे. पहिल्या खेट्यानिमित्त शनिवारच्या मध्यरात्रीपासूनच भाविकांनी jotiba डोंगरावर गर्दी करायला सुरुवात केली होती. आज पहाटे 4 वाजता घंटानाद होऊन मंदिराचे चारही दरवाजे भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. यानंतर मंदिरातील इतर नित्य धार्मिक विधी पार पडले. दुपारी 12 वाजता धुपारती सोहळा संपन्न झाला. या धुपारती सोहळ्यावेळी श्रींचे पुजारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे प्रभारी व्यवस्थापक धैर्यशील तिवले, सर्व देवसेवक आणि भाविक उपस्थित होते. रात्री 8:30 वाजता पालखी सोहळा संपन्न झाला. आज पहिल्या खेट्यानिमित्त भाविकांनी jotiba मंदिरात प्रचंड गर्दी केली होती. खेटे यात्रेसाठी देवस्थान समितीच्या वतीनं jotiba मंदिरामध्ये सुरक्षा रक्षकांची वाढ करण्यात आली होती. दर्शन रांगेवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दलानं कडक बंदोबस्त ठेवला होता. भाविकांच्या अमाप उत्साहात आणि चांगभलच्या गजरात jotiba रायाचा पहिला खेटा पार पडला.